नमस्कार, तुमचं नाव, गाव, तालुका सांगा.
नमस्कार. नारायण मारुती मोहिते, नारायण महाराज, राहणार कासेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
हां हां अच्छा, तुम्ही तुमच्या ह्या घेवड्या पिकासाठी फिल्याची जी टेक्नॉलॉजी होती ती वापरली का?
हो, शंभर टक्के वापरले.
बरं, त्याचं काय काय तुम्हाला बदल जाणवले किंवा काय फायदा जाणवला सांगा जरा.
ह्याला आपण सुरुवातीपासूनच फिलिया टेक्नॉलॉजी वापरली.
बरं.
सुरुवातीला ज्यावेळी रोपं एक इतीतभर आली ती त्यावेळी आपण ह्याला मुळी वाढायसाठी ऑक्सिफ्लो दिलं खालनं.
हां हां
त्यानंतर गारठ्याचा जरा दिवस होतं त्यावेळी जे फवारणी केली त्या फवारणीमध्ये जे फ्लोराजिनची आपण फवारणी देत होतो त्या फवारणीमध्ये आपण बोटेक्स घातलं.
हं. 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 बरं.
त्याचा इफेक्ट असा झाला की त्यामुळे बुरशीचा प्रादुर्भाव काय ह्याच्यावर झाला नाही.
हां, या ठिकाणी बघतोय आता कुठं सुद्धा आपल्याला बुरशी दिसत नाही किंवा तुडतुडे, मावा वगैरे काही दिसत नाही.
हां, अजिबात काय नाही, रोग कुठलाच काय नाही ह्याच्यावर.
हां, रोगाचं प्रमाण नाही आहे.
आणि हां आणि एम एस बूस्टर आहे ते ह्याला आपण महिन्यातनं एकदा खाली जमिनीतनं सोडतोय.
हं. हं. हां
एकरी तीन लिटर या हिशोबानं, आपला हा पाच गुंठ्याचा प्लॉट आहे पण एकरी तीन लिटर ह्या हिशोबानं आपण ह्याला खालनं जमिनीतनं आता एम एस बूस्टर देतोय.
हां हां हां
ऑक्सिफ्लो याला एकदाच वापरलं आहे आपण.
हां
आणि ह्या प्लॉट साधारणतः उन्हाळ्याचा प्लॉट म्हणजे पावसाळ्याचा प्लॉट जसा नैसर्गिकरित्या दोन महिन्यात चालू होतो, पण उन्हाळ्याचा प्लॉट आहे तो दोन महिन्यात चालू होता, त्याला अडीच महिने पावणे तीन महिने जातात.
हां हिरवा असतो. हां हां
पण ही फिलियाची टेक्नॉलॉजी वापरल्यामुळं जा जाणवून असं आलं की पावणे दोन महिन्यातच हा आपला प्लॉट चालू झाला.
बरं, म्हणजे जवळ पंधरा दिवस आधी चालू झाला.
आणि हा पंधरा तीन आठवडा अगोदर चालू झाला प्लॉट ह्यो आपला.
बरं.
आणि रोगाला फार कमी बळी पडलं. म्हणजे ह्याच्यावरती प्रामुख्यानं रोग कुठला येतात तर मावा येतो, तुडतुडे येते ती किंवा नागाळी आणि लाल कोळी.
हं. मावा, तुडतुडे. हां, लाल कोळी, बरोबर आहे.
तर लाल कोळीला अजून एकही आपण काय ह्याला मारलेला नाही, म्हणजे लाल कोळी नाहीच.
अखंड अखंड प्लॉटमध्ये एकही पान आता दिसलेलं नाही, आपण प्लॉट फिरलो.
हां,
बरं, आता फ्लॉवरिंगबद्दल काय म्हणता येईल तुम्हाला, शेंगांबद्दल?
फ्लॉवरिंगबद्दल म्हणजे आता पहिल्या आठवड्यात आपला जो माल निघाला, आपण आठवड्यात एकदाच तोडा करतोय, तर पहिल्या आठवड्यात आपल्याला एक वीस एकवीस किलो माल गावला.
हां हां
दुसऱ्या आठवड्यात आपला ह्यो चाळीस पंचेचाळीस किलोवर गेला.
हां
आणि आता कालचा बुधवारी तिसरा आठवडा चालू होऊन हां तोडला आहे, तर आपल्याला अडुसष्ट ते सत्तर किलो माल गावला यात
म्हणजे आज शुक्रवार आहे, परवा दिवशी माल तोडलाय तुम्ही, तर किती किलो गेला? अडतीस ते सत्तर किलो, म्हणजे जवळजवळ प्रत्येक टप्प्याला वीस वीस पंचवीस किलो माल वाढतोय, बरोबर का?
वाढतो या. हो,
बरं, आता मालामध्ये शायनिंग किंवा तेजमध्ये किंवा मार्केट भावात काय फरक पडतोय का?
मार्केट भावात फरक म्हणजे आपण ज्यावेळी बसून घालतोय दोडका विकतोय, आपण व्यापाऱ्याला कुठल्या काय देत नाही, बसून घालतोय, तर आपण वीस रुपये पावशेरनं आणि तीस रुपये अर्धा किलो या दर दरानं आपला घेवडा जातोय.
हां हां घेवडा. हां, बरं, तर मार्केटमध्ये दुसरा पण घेवडा असेल, तुमच्या घेवड्यात त्या घेवड्यात काय फरक?
तो दहा रुपये पावशेरनं घालते ती आणि पंधरा रुपये अर्धा किलो घालते ती, आणि आपण डबल दर घेतोया.
बरं, मग डबल दर येतोय, डबल दर घेताय तुम्ही.
हो,
बरं, मालाच्या क्वालिटीत आणि चवीमध्ये काय त्याची प्रतिक्रिया येते का?
चव ही जी चांगली आहे, अगदी आपण पनीर खातो तसं सांगणारे आपण तुपाट आणि पनीराची चव ह्याला येते म्हणून सांगते ते.
हां हं. हां, म्हणजे ही तुम्हाला प्रतिक्रिया आल्या लोकांची.
हां, प्रतिक्रिया आल्या.
बरं, मग इतर शेतकऱ्यांचा म्हणजे काय तुम्हाला सल्ला असेल इतर शेतकऱ्यांसाठी तुमचा?
इतर शेतकऱ्यांना सल्ला एवढाच देतो की त्यांनी कमी खर्चात चांगलं उत्पादन घ्यायचं असेल, रोगमुक्त जर आपल्याला करायचं असेल तर शंभर टक्के फिलिया टेक्नॉलॉजी पहिल्यापासून वापरा.
हं. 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 अच्छा.
समजा तुमच्याकडे उशिरानं पोचली तर ज्या दिवशी तुमच्याकडे कोण येईल प्रतिनिधी फिलियाचा, तर त्याला तुम्ही असा ही करू नका.
हं.
तुम्ही तुमचं जास्त क्षेत्र असलं तर निदान एक पन्नास साठ टक्के क्षेत्राला हे फिलिया वापराच, हे तुम्ही स्वतः अनुभव घ्या.
हं. हं.
माझं शंभर टक्के मत आहे की प्रत्येक शेतकऱ्याने शंभर टक्के वापरलंच पाहिजे. तरी पण नवीन जर आपण असतो आणि त्याला वाटत असलं तर त्यानं निम्म्या प्लॉटला का होईना पण हे वापरावं. तो शंभर टक्के सगळ्या प्लॉटला, सगळ्या शेतीला हे वापरणार.
अच्छा अच्छा बरं, ह्याच्यामधून ह्यामुळे तुमचं रासायनिकवरचा खर्च कितपत कमी जास्त झाला?
रासायनिक आपण ह्याला पहिल्यांदा बेडमध्येच लागवड घातली होती आणि प्रत्येक वेळी ह्याने आपल्याला सांगित सांगितलं होतं की बाबा आठवड्याला ह्याला रासायनिक सोडलं पाहिजे ड्रीपमधनं, तर आपण त्याला सोडतोय पण कमी प्रमाणात सोडतोय.
हां. हां.
हे साधारण एक तीस टक्के बचत होत्या बघा रासायनिक, तीस ते चाळीस टक्के रासायनिकची बचत होत्या.
अच्छा, किती टक्केवारीत म्हटलं तर? हां, म्हणजे तोच खर्च फक्त तुम्ही फिलियाला डायव्हर्ट केला आणि त्याचा फरक असा दिसतो की तुमचं उत्पन्न वाढतंय, अ, चवीचं अन्न, रोगमुक्त अन्न मिळतंय तुम्हाला, चांगलं पीक मिळतंय आणि प्लॉट पण आपण बघतोय की देखणापणा अगदी चांगला प्लॉट आहे.
फिल्याला वापरतोय हां, डायव्हर केला. हां, आणि रोग नाही. हां, हो, हां,
ह्याची लाईफ जास्त टाईम चालण्यासारखा प्लॉट आहे.
हो. आपण हे जून जून संपला तरी प्लॉट चालणार म्हणून असं आपण ठरवलं आहे की प्लॉट जास्तीत जास्त आपण लाईफ चालवायच्याला आणि ह्यो चालणार प्लॉट आपला.
शंभर टक्के तुमचा चालू शकतोय. ओके, तुमचा
आणि कालच आमचे मित्र आहेत कृषी खात्यातले, तर ते येऊन गेले, म्हणजे एक टक्का रोग कुठंच काहीच नाही ह्याच्यावर, काहीच नाही.
हां. अच्छा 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 अच्छा. एकंदरीत तुम्ही प्लॉटवरती समाधानी आहे?
शंभर टक्के समाधानी.
बरं, तुम्ही जी काय माहिती दिली त्याबद्दल तुमचं फिलिया कंपनीकडून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.